तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण जयराम स्वामी वडगाव आदत मैदान आलोय मित्रांनो. आणि इकडे या साईडला बघा लारा या मला वाटतं गाडी अनेक दिवस अंधारात नाव होतं. एक नंबरचा ड्रायव्हर हर कुठली आहे बैली?
शिरवाड्याचा लारा आणि तो शेनवडीचा धोनी सोन्या.
धोनी आणि महेंद्र सिंग धोनी मित्रांनो, पलीकडे पांढरा वासरू बघा आणि लारा शिरवड्याचा. तर कसं नियोजन कसं चालतं काय?
नियोजन ही गाडी आधी ह्याला पळलेली गाडी चोराडला, तेव्हा कडन लागलेली, गट सेमी कडन काढला, फायनलला कडन होती, 3 नंबर केलेला. आणि तीच गाडी मी शेटला सांगितलेलं, दत्ता शेटला, की पुढे हाणूया गाडी, तर आज हाणली गाडी.
बरं, सेमीत लय लढत झाली बेकार. म्हणजे आणि म्हणजे काटाकीर लढत झाली आणि त्यात तुम्ही निकाल घेतला.
हो, सेमीला कसं गाडी चांगल्याच होत्या सगळ्या, मधनं गाडी होती ती चांगलीच गाडी होती, त्या गाडीने चांगली टक्कर दिली.
बर, आता काय वाटत होतं, एक नंबर करू?
हो, आता कसं झालेलं, आता तर फायनलला नाही तर ह्याला कडनच तास येते, आज मधनं तास लागला, आज वाढत होती, एक नंबर होऊ शकतो.
लय नाव आहे बैलाचं. आताच मला वाटतंय.
नाही नाही, भविष्याच आहे लारा. म्हणजे काय झालं माहिती का, आता होतो लारा जो जाऊ जाऊ, माझा जरा मध्ये प्रॉब्लेम झाला, हाताला लागलं, पण मी बाहेर पण होतो तेव्हा लारा मार खातो. जसापासून मी सुटलोय म्हणजे बाहेर आलोय तेव्हापासून बैल कधी गोलाला तुटलाच नाही, कायम बोलायला बैल कधीतरी न कळत जर पायरा चुकला तरच.
पण ह्या गाडीला वाटत नव्हतं, कोणाला वाटत नव्हतं हे नंबर एक नंबर करतील.
आंध्रा गाडी.
लाराज मला कुठे आहे? या. या. शेट काय सांग चाल आजच्या एक नंबर विषय काय सांगचाल?
एक नंबर आज पहिलाच बैलाच आपल्या म्हणजे जिंकलं, काय विषय नाही.
पहिलाच एक नंबर आहे.
पहिलाच असा गोलाला तर राहिलेला, पण पहिल्यामुळे अंधारात बैल होता.
तुमच्या डोळ्यात पाणी आले आज.
हो, बैलानं म्हणजे जिंकलं, आनंद अश्रू आपलं. बैलानं आज करून धावलं, सगळ्यांनी साध्य करून धावलं, कोण नाही कोणाला.
पायऱ्याला काय अडचण येते?
पहिल्याला अडचण म्हणजे आता काय वायदी मागणार, दुसरी काय अडचण आहे?
आता मागतील का वायदी?
आता नाही, आता कशी मागतील, एक केला आहे सगळे.
वासरू कुठलं घातलेलं?
हे शेनवडीतलं वासरू आहे.
म्हणजे कसं नियोजन तसे काय वासरू आज धोनीनं एक नंबर केला आणि खूप चांगली गाडी पाहिली सेमीला, गटाला पण, फायनलला पण चांगली पाहिली. काय
काय चांगली बैल चांगला लागला आमासनी. पहिल्यांदा पहिला पळत होता, 2-3 नंबर करत होता, 2-3 नंबर करत होता. आमास बैल पहिल्यांदा लागला असा एवढा चांगला एक नंबर झाला.
तर पायऱ्याला काय अडचण येत होती? लारा पळतोय पण आपलं धोनी पळतोय तुमचा अनेक मैदानात बघितला, पण पायऱ्याला काय अडचण येते?
पायऱ्याला पहिल्यांदा भरपूर अडचण आल्या, भरपूर म्हणजे भरपूर अडचण आल्या. कोणी होय म्हणत नव्हतं. फोन केला आम्ही अक्षय ड्रायव्हरला आणि सागर काळभोर त्यास फोन केला की आमासनी एकदा गाडी पाहिलेली, 3 नंबर केला चोरडात कडनं पळून.
मित्रांनो बघा, मला एक सांगायचं आहे, अनेक बैल आपण अंधारात लावली पण अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकर गर्णिकीच्या राजाचं पण मला वाटतं गाडी तुम्ही जाणत होता, म्हणजे ड्रायव्हर एक नंबरचा ड्रायव्हर. आम्ही त्यांची मुलाखत घेतली तेव्हा पण सांगितलं, पण पुढच्या निकाल ह्यांच्याबद्दल काय सांगता?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर एक नंबर ड्रायव्हर. एक पुढच्या निकाला गाडी कोणाची लावणार म्हणजे लावणारच.
बोला.
लारासाठी एकनिष्ठ ड्रायव्हर अक्षय हरपळवाडी. आदत एवढा खोंड उठता तेव्हापासून अक्षय ड्रायव्हरने आम्हाला लय मोठी साथ दिल्या. लहानाचा मोठा खोंड केला आणि एक नंबरात न्याचं बी त्यानंच काम केलं. आपण त्याच्यासाठी आमच्यासाठी तुला म्हणजे लय म्हणजे लय.
काय सांगशील बा? काय आजचा एक नंबर केला लागा तुझ्या बैलानं? केला का एक नंबर?
केला.
कसं वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं. बर, आता बैल पुढच्या मैदानात मला देतो का माझ्या बैलाला?
हा.
हा?
द्यायचा.
नक्की देशील का?
हा, नक्की.
तर मित्रांनो बघा, खूप छान गाडी पाहिली. काय सांगचाल बैलाबद्दल?
गाडी एकदम सुंदर पळाली. शिरवडेकरांचा लारा आणि शिवाय शेठ रसाळ शेनवडी, प्रेमदत्ता शेठ रसाळ शेनवडी यांचा सोन्यावर धोनी. डोळ्याचं पारणं फेडलं. आम्ही मुंबईला जायचं थांबलोय ह्या मैदानासाठी. एक नंबर चेक अशी सगळ्यांची इच्छा होती.
मित्रांनो, काय काय सांगशील बैलाबद्दल आजच्या एक नंबर विषयी?
बैलाचा विषयच नाही. ज्यावेळेस वासरू घेतला आम्ही, वासरू घेतलं, गावात अशी चर्चा झाली की ही वासरू मी घेऊन दिलेला आहे.
बरोबर.
सगळ्यात पहिल्यांदा लारा घेऊन मी दिलेला आहे. गावात अशी चर्चा झाली की ही पोरं नवीन होती, मी नादात जुना होतो, पोरं नवीन होती. तर यांनी विषय काय केला, गावातल्या जुन्या बैलगाडी मालकाने वासरूच बसतंय, फसवलं यांना.
म्हणजे मध्येच त्यानं पैसे खाल्ला असं म्हणत असतील.
नाही नाही, पैसे खाल्ला असं नाही.
चुकीचं वासरू घेऊन.
वासरू चुकीचं घेऊन दिलंय. पण एक काळ आला असा की आज लारा गुलालात आणि गुलालातच आहे का.
किती मैदान झालं गुलाला?
आता सांगू शकत नाही.
प्रत्येक मैदान गुलाला.
जाईल तिथं गुलालात आहे. आणि तुम्ही त्याच्याबरोबर बघा, शक्यतो वासरू आहे ती बारक्या बारक्या, म्हणजे ते लय मोठ्या एक नंबरच्या बैलात पळत नाही. तो माझा मित्र आहे विनायक, तो सांगू शकतो की नाद कुणापासून चालू झाला, काय विषय झाला.
कसं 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 झालं?
आज गाडी काय चांगलीच पळाली, फक्त गट कडनं निघाला, म्हणजे फाटी एवढी चांगली नव्हती, पण नशिबानं गाडीमध्ये आली, एक नंबर केला. वासरू पुरलं. परवा दिवशी स्टेटस ठेवलेला, त्या दिवशी बैलाला बैल पुरल त्या दिवशी एकच नंबर करायचा, ते आज केलं त्यानं.
बघा मित्रांनो, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. इकडं गुलाल उधळायला चालू झालंय बघा. धन्यवाद.